राम राम मंडळी, स्वागत आहे तुमनं बोलता खानदेशवर. खानदेशी माटीना नवा विचारमा आज आपण बोलायत असा व्यक्तीबद्दल जो शेतकरी आणि आदिवासीसना पहिला नायक होता, ज्यांनी सातपुडाना खानदेश आणि नर्मदा खोरामा आदिवासी आणि शेतकरीसमा राष्ट्रीयत्वानी भावना जागृत करी होती. पण इतिहासमा त्या व्यक्तीनी नोंद डाकू आणि दरोडाखोर म्हणीसन वैनी आणि नंतरना काळमा रॉबिनहूड म्हणीसन त्यासना उल्लेख वैना आणि तठूनच या महान क्रांतिकारीनी गाथा जगमा पोचणी. तोच महान क्रांतिकारी म्हणजे तंट्यामामा भिल उर्फ रॉबिनहूड. 10 नोव्हेंबर 1889 ना the New York time पेपरमा बातमी प्रसिद्ध वैनी आणि तठूनच The Robin Hood of India हाई पदवी थैन तंट्या मामाना सन्मान वैना. ताकदवान ब्रिटिश सत्ताले सलग 11 वर्ष नाकेदम आणणारा तंट्या मामानी सावकारसना यम बनीसन काम देखवतं. तर मंडळी, तंट्या मामाले धरासाठी ब्रिटिश सरकारने त्या टाइमले 10,500 रुपयानं रोख बक्षीस आणि 2500 एकर जमीन इनाम म्हणीसन देव करी होती. येनावरतीनच ध्यानमा येस की तो व्यक्तीनी त्या टाइमले इंग्रजसले कितला त्रास दिना होईल आणि स्वतःनी कितला संघर्ष झेला होईल. ते तर ते मंडळी, तंट्या मामाले धरासाठीच इंग्रज सरकारनी तंट्या पोलीस नाव थैन पोलीस दलनी सुरुवात करी होती. गावेगाव तंबू उभा करात, पोलीस चौक्या सुरू करात आणि त्या जुलमी सावकार गरीबसले लुटेत, तेसले मोफतमा शस्त्रे दिनात. जर तंट्या मामानी जर दरोडा टाका तर तुम्ही त्यांना अटॅक करू शकतास बुवा. इतली भयानक परिस्थिती तंट्या मामाला. हाऊ वीरपुत्र सलग 11 वरीस डोंगर दर्यासमा धनुष्यबाण आणि भाला लिसन संघर्ष करत राहिना. आपण नेहमी देखतस आणि ऐकतस, आपलाच गद्दार. तीच गोष्ट तंट्या मामासोबत वैनी. तेसना मानेल बहीणना जो नवरा होता, इंग्रजसनी तेले फिताड, तेले लालूच दिनी आणि तो नामा तो पडी ग्या. दुसराच दिन भाऊबीज होती. तंट्या मामा भाऊबीजले बहीणकडे उनात आणि तडे इंग्रज अधिकारीसनी तेसले धर. चौकशीनं नाव करी खोटं बोली लई ग्यात आणि तेसले 4 डिसेंबर 1889ले फाशीनी शिक्षा दिनी. आणि तठेच न थांबता तेसनी फाशीवर चढायचं सुद्धा प्रेत नातेवाईकसले भेटू दिना नाही. अक्षरशः त्या व्यक्तीनं प्रेत तठूनच जोगे असणारा रेल्वे स्टेशन जवळ फेकी दिना. या महान क्रांतिकारीनी जो संघर्ष झेला, तेना पुढे दुसरा संघर्ष काहीच लागत नाही. शेतकरी आणि आदिवासीसना हाव खराच जननायक होता. अभिवादन करूत या जननायकले आणि आजना एपिसोड आठेच संपाडूत. जय खानदेश मंडळी, भेटूत पुल्ला असाच खानदेश वीर सपूतले लैसन.